श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या चैत्र महिना हा सुरू झालेला आहे. चैत्र महिना आणि चैत्र महिन्याची सुरुवात ही चैत्र नवरात्रीने होत असते. गुढीपाडवा ते रामनवमी हा जो कालावधी असतो तर हा कालावधी चैत्र नवरात्रीचा असतो. तर या नवरात्रीच्या आठ ते नऊ दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा करत असतो, उपासना करत असतो, तर त्यालाच आपल्या कुलदेवीचा कुळाचार करणं असं म्हटलं जातं. प्रत्येकजण आपापल्या घराच्या कुलाचारानुसार, चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार आपल्या कुलदेवीचा कुळाचार हा पार पाडत असतो. यामध्ये देवीची ओटी भरणं हा सुद्धा एक कुलदेवीचा महत्त्वाचाच कुलाचार आहे. या चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या घरी घट बसवत असू किंवा नसू तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी ही अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातील सर्व इच्छा कुलदेवी नक्कीच पूर्ण करेल आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर आपल्या कुलदेवीची कृपा ही कायम राहील. आणि तसंच मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. आणि म्हणूनच चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी ही नक्की भरायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन आपल्या कुलदेवीची ओटी ही नियमानुसार कशी भरावी याबद्दलच संपूर्ण माहिती देणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरत असताना त्या ओटीमध्ये कोणत्या महत्त्वपूर्ण वस्तू या असायला हव्यात याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि त्याचप्रमाणे ओटी भरताना आपल्याला कोणत्या चुका या करायच्या नाही आहेत याबद्दलसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण या चैत्र नवरात्रीमध्ये योग्य पद्धतीने आपल्या कुलदेवीची ओटी ही मंदिरामध्ये किंवा घरी कशी भरावी याबद्दलच तुम्हाला संपूर्ण योग्य ती माहिती मिळेल. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सर्वात आधी आपण हे जाणून घेऊया की नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी ही नेमकी कधी भरावी. तर यामध्ये बघा, पहिला नियम असा सांगतो की नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुलदेवीची ओटी भरली तरी पण चालते. म्हणजेच काय तर घटस्थापनेपासून तर रामनवमीपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही तुमच्या वेळेनुसार कोणताही एक दिवस निवडायचा आहे आणि त्या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. पण त्याचप्रमाणे दुसरा नियम आपल्याला असाही सांगतो की नवरात्रीमध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटीही भरावी. याचं कारणसुद्धा तसंच आहे. आपण गौराईंची ओटी कधी भरतो तर जेव्हा त्यांची आपण पाठवणी करतो, पाठवणीची वेळ ही त्यांची येते तेव्हा आपण त्यांची ओटी भरत असतो. त्याचप्रमाणे जेव्हा एखादी सासरवाशीण मुलगी ही माहेराला येते आणि ती जेव्हा पुन्हा आपल्या सासरी जायला निघते तर तेव्हाच आपण तिची पाठवणीची वेळ येते तेव्हाच आपण तिची ओटी भरत असतो.
आणि त्यामुळे आपल्या कुलदेवीची ओटीसुद्धा आपण सातव्या माळेपासून पुढे भरावी, कारण तो असतो नवरात्राचा उत्तरार्ध. भलेही आपली कुलस्वामिनी आपल्याला सोडून कधीच जात नाही, तर ती आपल्या घरामध्ये निवास करत असते, म्हणजेच ती कायमस्वरूपी आपल्या घरी राहत असते. पण नवरात्रीच्या या काळामध्ये नऊ दिवसांसाठी देवी आपल्याकडे येत असते असं म्हटलं जातं. पण यावर्षी आठच दिवसांचे नवरात्र आहे आणि ती रामनवमीच्या दिवशी आपल्या घरून प्रस्थान करते. म्हणजेच काय, तर याचा अर्थ काय होतो, देवीचं नवरात्रामध्ये जे काही देवी तत्व असतं ते जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतं. त्यामुळे जेव्हा नवरात्राचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ किंवा नववी माळ यातला कोणताही एक दिवस निवडून देवीची ओटी भरू शकतो. पण यंदा नववी माळ ही नाहीये. यातला कोणताही एक दिवस निवडून देवीची ओटी तुम्ही भरू शकतात. अगदी तुम्हाला रामनवमीच्या दिवशीसुद्धा देवीची ओटी ही भरता येत असेल तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकतात. तर देवीची ओटी भरण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य हे घ्यायचं असतं, तर हे आता आपण पहिले जाणून घेऊया. तर बघा, एक साडी किंवा फक्त एक ब्लाऊज पीस घेऊनसुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. एक साडी किंवा फक्त एक ब्लाऊज पीस, तसंच शृंगाराचं साहित्य, दक्षिणा, एक पाण्याचा नारळ शेंडी असलेला, बदाम, हळकुंड, सुपारी, वाटीभर तांदूळ, एक फळ, खाण्याचा विडा, हळदी कुंकू, हिरव्या किंवा लाल पाच किंवा सात बांगड्या, खारीक खोबऱ्याचा तुकडा, गजरा किंवा देवीला वाहण्यासाठी हार, फुले इत्यादी सर्व साहित्य आपल्याला ओटी भरताना साडीवरती ब्लाऊज पीस व ब्लाऊज पीसवरती हे सर्व साहित्य ठेवायचं आहे. तर आता देवीची ओटी ही आपल्याला कशी भरायची आहे, तर सर्वात आधी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक साडी ठेवायची आहे. शक्यतो देवीची ओटी भरताना ओटीमध्ये नववारी साडी ही ठेवली जाते. तर ती साडी बऱ्यापैकी छान अशी उघडून ठेवायची आहे. जी घडी आहे ती थोडीशी उघडून ठेवायची आहे. आणि देवीला जी आपण साडी अर्पण करतो ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये सुती आणि रेशीम धाग्यांमध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची, धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ती इतर धाग्यांपेक्षा इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये जास्त असते. म्हणून ओटीतली साडी नववारी आणि ती रेशीम किंवा सुती असावी, काठपदराची असावी. तर या काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला साडी घेण्यासाठी लक्षात ठेवायच्या आहे. किंवा तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी खण घेताय किंवा ब्लाऊज पीस घेताय तर ब्लाऊज पीस पण शक्यतो अशा पद्धतीचंच असावं, जसं रेशीम सुती वगैरे आणि थोडंसं काट असलेलं असावं. आणि यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी का अर्पण केली जाते, कारण नऊवारी साडीला नऊ वार असतात, नऊ स्तर असतात. हे देवीचे कार्य करणारे नऊ रूप जे आहेत तर ते दर्शवत असतात, म्हणून नऊवारी साडी अर्पण करण्याला जास्त महत्त्व आहे. आणि यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे साडीचा रंग.
साडीचा रंग हा काळा किंवा निळा, डार्क निळा असा नसावा. तुम्ही शक्यतो ओटीमध्ये लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा आणि गुलाबी अशा रंगाची साडी जी आहे तर ती निवडू शकतात. अशा रंगाची साडी तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी घेऊ शकतात. तर ही साडी एका ताटामध्ये आपल्याला ठेवायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावर आपल्याला खण ठेवायचा आहे, म्हणजे ब्लाऊज पीस ठेवायचा आहे आणि त्यानंतर संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर सुपारी, हळकुंड, बदाम आणि खारीक या गोष्टी आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार अकरा रुपये किंवा एकवीस रुपये त्यामध्ये ठेवायचे आहेत. तसंच हिरव्या किंवा लाल रंगाच्या काचेच्या बांगड्या, त्यानंतर गजरा, त्यानंतर आपल्या घरचे थोडेसे तांदूळ आणि त्यानंतर शृंगाराचे दागिने जेवढे तुम्हाला ठेवता येतील तेवढे तुम्हाला ठेवायचे आहेत. मग तुम्ही या शृंगाराच्या दागिन्यांमध्ये मणी, मंगळसूत्र, जोडवे, कानातले, टिकली, बांगड्या, नेलपेंट, कंगवा, मेहंदी कोन वगैरे या ज्या काही गोष्टी आहेत, आपण ज्या शृंगाराच्या गोष्टी म्हणून आपण त्या वापरतो, तर त्या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ओटीच्या सामानामध्ये ठेवायच्या आहेत. आणि ही ओटी देवीला अर्पण करताना नारळाची जी शेंडी आहे तर ती देवीकडे येईल अशा पद्धतीने हे नारळ आपल्याला त्या ओटीमध्ये ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ओटीमध्ये आपल्याला विडा, पानाचा विडासुद्धा ठेवायचा आहे. विडा म्हणजेच काय तर तांबूल. आपण जे पान खातो त्या पानाचा विडा बनवला जातो आणि तो देवीला अर्पण केला जातो. याच पानाच्या विड्याला तांबूल असं म्हटलं जातं. या पानाच्या विड्याशिवाय तुम्ही जर ओटी भरली तर तुमची ओटी ही अपूर्ण राहील. त्यामुळे असा पानाचा विडा, तांबूल ओटीमध्ये तुम्ही नक्की ठेवा. जिथे तुम्ही देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही देवीची ओटी भरणार असाल तर तिथेसुद्धा तुम्हाला हा पानाचा विडा म्हणजे तांबूल सहज मिळून जाईल. आणि तसंच यासोबत आपल्याला एक फळसुद्धा ठेवायचं आहे. केळी म्हणा किंवा सफरचंद म्हणा, हे सुद्धा तुम्ही जर या ओटीमध्ये ठेवू शकत असाल तर ते तुम्हाला नक्की ठेवायचं आहे. तर याप्रमाणे असं संपूर्णपणे ओटीचं ताट हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या ताटाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि हे जे ते ताट आहे म्हणजे ही जी ओटी आहे ही पहिले आपल्याला आपल्या छातीला स्पर्श करायचा आहे आणि मग त्याच्यानंतर देवीच्या पायांजवळ आपल्याला ती अर्पण करायची आहे. देवीकडून आपल्याला चैतन्य मिळावे, मनामध्ये तुम्ही तिला अगदी अशी मनापासून प्रार्थना करायची आहे की हे आई, देवी आई ग, मी तुला ही ओटी माझ्या यथाशक्तीने अर्पण करत आहे. तर काही इच्छा असेल तुमची ती तुम्हाला देवी आईला सांगायची आहे किंवा नेहमी इच्छाच असेल असं काही नाही. तुम्ही अगदी मनापासून काही प्रार्थना केली की हे देवी आई, माझ्या घरामध्ये सुख शांती भरभराटी नांदू दे, काही चूक भूल माझ्याकडून झाली असेल तर देवी आई मला माफ कर, कारण आपण मनुष्य प्राणी आहे आणि आपल्याकडनं कधी कधी चुका होऊन जातात. तर अशा प्रकारे आपल्याला अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने देवी मातेची ओटी भरायची आहे आणि देवी मातेला नम्र भावाने प्रार्थनासुद्धा करायची आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल तर तिथे मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला अशी ओटी भरायची आहे. आणि जर तुमच्या कुलदेवीचं मंदिर तुमच्या घराजवळ नसेल तर तुम्ही इतर कुठल्या देवीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा ओटी भरू शकतात. आणि जर नसेलच तुमच्या घराजवळ एखादं मंदिर तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा तुमच्या कुलदेवीची ओटीही भरू शकतात. तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा मूर्ती, फोटो, टाक असेल तर त्या टाकासमोर, मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्ही कुलदेवीची ओटी भरली तरीसुद्धा चालेल. जर मंदिरात ओटी अर्पण केली तर आपण तिथेच अर्पण करतो, त्या बदल्यात आपल्याला एकतर प्रसाद मिळतो किंवा देवीचा हार मिळत असतो. तो आपण आपल्या घरी आपल्यासोबत आणायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आणि जर समजा तुम्ही तुमच्या घरीच देवीची ओटी भरली तर त्या ओटीमध्ये भरलेल्या वस्तूंचं काय करायचं आहे, तर ओटीतल्या ज्या शृंगाराच्या दागिने, साडी वगैरे या काही ज्या गोष्टी आहेत या आपण किंवा आपल्या घरातील महिला यांनी या वस्तू वापरल्यात तरीसुद्धा चालतील. आणि ज्या काही खायच्या गोष्टी आहेत तर त्या खायच्या गोष्टी आपल्या घरातल्या सर्व जणांनी मिळून प्रसाद म्हणून त्या ग्रहण करायच्या आहेत. पण आपण ओटीमध्ये जी दक्षिणा ठेवली आहे तर ती दक्षिणा आपल्याला वापरायची नाही आहे. ती दक्षिणा आपल्याला एखाद्या आपल्या घराजवळ असलेल्या मंदिरामध्ये दानपेटीमध्ये टाकायची आहे. ज्या सगळ्या वस्तू वापरायच्या आहेत तर त्या सगळ्या वस्तू तुम्ही स्वतः वापरू शकतात, पण देवीला अर्पण केलेल्या वस्तू तुम्ही मासिक पाळीमध्ये चुकूनही वापरू नका. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आणि आता आपण ओटी भरत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला पाळायच्या आहेत, काही चुका या आपल्याला करायच्या नाही आहेत, याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये ओटी भरताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. देवीची ओटी भरताना ती आपण यथाशक्तीने भरायची आहे आणि पूर्ण मनापासून भरायची आहे. देवी मातेला कोणी सोन्या चांदीचे दागिने देतं, कोणी महागडे आणि अगदी वीस वीस हजारांच्या साड्यासुद्धा देतं, कोणी सोन्याचं मुकुट देतं, कोणी चांदीचं काही देतं. याप्रमाणे बऱ्याच काही वस्तू देवी मातेला अर्पण केल्या जातात. पण त्यांनी एवढं मोठं केलं म्हणजे त्यांना देवी पावणार आहे आणि मी छोटंसं ब्लाऊज पीस आणि नारळाची ओटी भरली म्हणून देवी मला पावणार नाही, तर असं नाही. आपण देवीला मनापासून केलेली भक्ती जी आहे तर ती जास्त प्रिय आहे. मनापासून कुठलीही गोष्ट केली ना मग देवी आई आपल्या हाकेला नेहमी धावून येते. आणि म्हणूनच तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला देवी मातेची ओटी भरायची आहे.
पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदीच ज्यांना या प्रकारातली साडी किंवा वस्त्र घेणं शक्य होणार नाही त्यांनी नवीन कोऱ्या ब्लाऊज पिसाने किंवा तुम्हाला माहीत असलेले एखादी देवीला लाल रंगातली चमकदार ओढणी किंवा लाल रंगातली चमकदार चुनरी असेल ही सुद्धा तुम्ही वस्त्ररूपामध्ये देवी मातेला अर्पण केली तरीसुद्धा चालेल. याने सुद्धा तुम्ही देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालेल. पुढचा तिसरा महत्त्वाचा नियम, जर समजा तुम्हाला नाईलाजाने नारळ उपलब्ध झाला नाही तर तुम्ही त्याला पर्याय म्हणून एखादी खोबऱ्याची वाटी, एखादं फळ किंवा एखादी सुपारी जरी वापरली तरीसुद्धा चालेल. पुढचा महत्त्वाचा चौथा नियम, जर तुम्हाला काही कारणांमुळे चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरायला जमलं नाही तर मग तुम्ही जोपर्यंत चैत्र महिना चालू आहे तोपर्यंत फक्त चैत्र अमावस्येचा दिवस सोडून इतर कोणत्याही इतर कोणत्याही दिवशी देवीची ओटी तुम्ही भरू शकतात. जसं की चैत्र पौर्णिमा असेल, चैत्र महिन्यातली अष्टमी असेल, चैत्र महिन्यातला एखादा मंगळवार किंवा शुक्रवार असेल तर या दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकतात. देवीची ओटी भरणं हा आपल्या कुलदेवीच्या कुळाचाराचाच एक महत्त्वाचा भाग असतो आणि कुलदेवीचा कुळाचार प्रत्येक घराण्याने पार पाडला पाहिजे. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा आपल्या कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका. मग तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी तुमच्या घरी सुद्धा भरू शकतात. पुढचा महत्त्वाचा पाचवा नियम तो म्हणजेच आपल्याला एक वाटी धान्य लागतं, त्यामध्ये प्रामुख्याने तांदळाचा समावेश हा करावा लागतो. तर यासाठी न तुटलेले अख्खे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. तांदूळच का घेतले जातात तर तांदूळ हे पूर्ण अन्न म्हणून मानले जातात आणि धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीवर तयार झालेलं सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ. म्हणून ओटी भरण्यासाठी साधारणतः बरेच जण तांदळाचा वापर करत असतात. पण तुमच्याकडे ज्यानुसार पद्धत असेल त्यानुसार तुम्ही तांदळानं किंवा गव्हाने देवीची ओटी भरले तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे वाण म्हणून तुम्ही खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि छोटा खोबऱ्याचा तुकडा हा ठेवणार आहात. पण हळकुंड हे ठेवताना ते नेहमी आपल्याला लेकरूवाळच असावं असं ठेवायचं आहे. म्हणजेच काय की ज्याला ज्या हळकुंडाला फाटे फुटलेले असेल असं हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे. आता जर तुम्ही घरच्या घरीच नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरलेली असेल तर संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ती ओटी देवीच्या समोर तुम्हाला तशीच राहू द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून घेऊन मग तुम्ही ते साहित्य कशा पद्धतीने वापरायचं आहे ते ठरवू शकतात. देवीची ओटी भरण्याचं मुख्य कारण हे आहे की यामुळे आपल्याला एक प्रकारचं चैतन्य मिळतं. देवीची जी काही आध्यात्मिक ऊर्जा आहे ती आपल्याला प्राप्त होते आणि देवी आपल्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याण करते. त्यामुळे देवीला अशा पद्धतीने साडी चोळी ओटी अर्पण करणं खूपच जास्त महत्त्वाचं मानलं जातं. आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा चैत्र नवरात्रीमध्ये तुम्हाला ज्या वेळेस देवीची ओटी भरणं शक्य होत असेल त्यावेळेस तुम्ही अशाच पद्धतीने देवीची ओटीही नक्की भरा. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघितली आहे की चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी कधी आणि कशी भरायची आहे, ओटी भरताना कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत याबद्दल संपूर्ण माहितीही बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.